मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur colony येथील सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ शिवसैनिक श्री धीरजभाऊ शेळके यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसाच्या दिवशी अभिष्टचिंतन सोहळे न करता शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सुधाकर बडगुजर यांच्या मतदानासाठी दिवसभर मतदार केंद्रावर उपस्थिती. ज्येष्ठ शिवसैनिक श्री धीरजभाऊ शेळके यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. मात्र वाढदिवसाच्या दिवशीच विधानसभा निवडणुकीचे मतदान होते. एकाच दिवशी वाढदिवस आणि मतदान आल्यामुळे श्री धीरज शेळके यांनी शिवसेना महाविकास आघाडीचे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उमेदवार श्री सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या सातपूर कॉलनीतील मतदार केंद्रावर संपूर्ण दिवस उपस्थिती दर्शविली आणि मतदारांनी सुधाकर बडगुजर यांना मतदान करावे यासाठी कार्यकर्त्यांसह पुढाकार घेतला. सकाळी खंबाळा येथील आधारतीर्थ आश्रमातील मुलांना धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने मिष्टान्न भोजन आणि भेटवस्तू देण्यात आल्या.
आज माननीय श्री धीरज भाऊ शेळके यांचा मला वाढदिवस आहे. भाऊ दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला त्यांनी जेवण दिलेलं आहे. आपण भगवंत भोलेनाथाच्या प्रार्थना करायची, भाऊंना खूप दीर्घायुष्य लाभो, उत्तम असं आरोग्य मिळो, यासाठी ताटावरतीचे एक वेळा महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे आणि त्यानंतर जेवणाची प्रार्थना घ्यायची. सुरू करा.
श्री धीरजभाऊ शेळके सातपूर कॉलनीतील मतदार केंद्राबाहेरच असल्यामुळे मान्यवरांनी, मित्रांनी आणि त्यांच्या हितचिंतकांनी मतदान केंद्राजवळ जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सुधाकर बडगुजर, खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे महानगर प्रमुख श्री विलासअण्णा शिंदे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. श्री धीरज शेळके यांना शिवसेनेचे पदाधिकारी देवा जाधव, निवृत्ती इंगोले, गोकुळ निगळ, गोकुळ नागरे, GS Sawale, समाधान देवरे, नरेश सोनवणे, शांताराम कुटे, तुकाराम मोराडे, रमेश धात्रक, विलास आहेर, अशोक पारखे, लखन कुमावत, किशोर निकम, दिनकर कांडेकर, इंद्रभान सांगळे, विष्णुपंत बेनकुळी, स्वप्नील पाटील, साहेबराव जाधव, किरण बडे, विजय बुरकुल, नाना वाघ, परशुराम शिंदे, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, विलास गायकवाड, वैभव ढिकले, सुदाम भावले, गौरव जाधव, आनंद दिघोळे, सुनील मौले, गोकुळ तिडके, बाळा जारे, प्रमोद जाधव, रणजित हिंगमिरे, विजय वाडेकर, सॅम फर्नांडिस, योगेश जाधव, हर्षद काळे यांनी शुभेच्छा दिल्या. तर धीरज भाऊ शेळके यांना माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, श्रीमती इंदुबाई नागरे, संतोष गायकवाड, सौ सीमाताई निगळ, सौ हेमलता कांडेकर, सौ पल्लवी पाटील, कुमारी नैना गांगुर्डे, सौ दीक्षाताई लोंढे यांनी शुभेच्छा दिल्या. श्री धीरज शेळके यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे यांनी आशीर्वाद दिले. तर दीपक नाना लोंढे, श्री गणेश बोलकर, CA Manoj Tambe, Azhar Shaikh, Satpur सोसायटीचे चेअर चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, अमर काळे आणि सातपूर सोसायटीच्या संचालक मंडळाने शुभेच्छा दिल्या. सोमेश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त श्री मुरलीधर पाटील, हरीश शिंदे, डॉक्टर अमोल वाजे, दीपक जोंधळे तसेच चेतन खैरनार, रामहरी संभेराव, भगवान काकड, संजय राऊत, अशोक बोडकेसर, दिलीप जैन, दीपक नागरे, सुभाष गुंबाडे, विश्वास नागरे, राजू नागरे,
सोपान शहाणे, परशुराम साठे,
जितू पाटील, पंकज सानप, सोमनाथ पाटील, बंटी लबडे, अपूर्व देसले, दादा ठाकरे, बापू सावकार, देवा राजधर, तेजस घोणे, राजेश खताळे, शैलेश खताळे, रवी देवरे, सौ रोहिणी देवरे, हिरामण रोकडे, दीपक वाकचौरे, पंकज गुजर, दिलीप शिंदे, TC Jadhav, Prakash Nigal, Lokesh Bala Gawali, Shri Ramnath Shinde, Balasaheb Jadhav, Dhananjay Rahane, Bala Nagare, Bhagwan Rayte, Manoj Ayre, Sanjay Jagtap, Shiva Patil, Rishiraj Kharate, Ravi Jagtap, Sudhir Shahane, Sagar Shelke, Balasaheb Porje, Krishna Sangle, Pravin Vasaikar, Vishal Vasaikar, Farooq Khan Pathan आणि शेख नवाज मणियार, समीर पिंजारी, अफजल शेख, रियाज सय्यद, इसरार शेख, प्रमोद लोहाडे, विजय तिवडे, बाळासाहेब गुडघे, समाधान चौधरी, दादा ठाकरे, संदीप सोनवणे, प्रशांत पप्पू जगताप, कैलास बाविस्कर, रमेश साळुंखे, राहुल साळुंखे, बाळासाहेब जाधव, जीवन रायते, विकास सोनवणे, भारत गांगोडे, किरण मैड, विशाल मैड, गौरंग सोमवंशी, विकी कांबळे, गणेश खिराडकर, विजय शिंदे, पोपट जाधव, प्रवीण ठोंबरे, कुणाल सूर्यवंशी, दिनेश काळे, प्रदीप निगळ यांनी शुभेच्छा दिल्या. साप्ताहिक सन्मान युगतर्फे सामाजिक कार्यकर्ते श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त जननायक हा वाढदिवस विशेषांक प्रकाशित करण्यात आला. 36 पानी ग्लॉसी पेपरवरील या विशेषांकाचे प्रकाशन विविध विकास संघटनेचे सरचिटणीस श्री रामनाथ शिंदे आणि मित्रपरिवारातर्फे करण्यात आले.
आपल्या सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत धीरजभाऊ शेळके यांचा आज 20 नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने साप्ताहिक सन्मान युगतर्फे 36 पानांचा अत्यंत ग्लॉसी अशा पेपरवरचा हा विशेष अंक प्रसिद्ध केलेला आहे आणि याचं प्रकाशन छत्रपती शिवाजी विद्यालयाचे अर्थात विविध विकास संघटनेचे सेक्रेटरी श्रीयुत रामनाथजी शिंदे आणि विजय वाडेकर, आनंद भाऊ, त्याचप्रमाणे मनोज, संजय असे सर्व करीत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की आपण या अंकाचं प्रकाशन करावं. धन्यवाद. आणि यानंतर विविध विकास संघटनेचे सरचिटणीस श्रीयुत रामनाथजी शिंदे यांना विनंती करतो त्यांनी 1-2 मिनिटात शुभेच्छा द्याव्यात.
आमच्या प्रभागातील धडाडीचे नेते आणि भावी नगरसेवक धीरजभाऊ शेळके यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज सन्मान युग या साप्ताहिकाने आपल्या परिसरातील धीरज भाऊंचं पूर्णपणे या ठिकाणी अवलोकन करून त्यांची संपूर्ण माहिती या पत्रकात त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि आजच्या क्षणी धीरज भाऊला आमच्या संघटनेच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सातपूर कॉलनीतील नागरिकांच्या वतीने त्यांना भरभरून शुभेच्छा देतो.
मनोज आहिरे.
युवकांचे प्रेरणास्थान तसेच सामाजिक कार्यकर्ते, हिंदू जननायक, धर्मवीर, आमचे परममित्र धीरजभाऊ शेळके यांचा आज वाढदिवस. नित्यनियमाने दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा वाढदिवस आम्ही प्रचंड जल्लोषात उत्साह साजरा करत असतो. यावर्षी आजच्या वाढदिवसाच्या दिवशी नेमकं निवडणुकीचं मतदानाचं दिवस असल्याने त्यांच्या हातून निवडणुकीचं काम होत आहे. मतदानाचं हे एक चांगलं पवित्र काम या ठिकाणी होत आहे आणि मतदान करताना भाऊला आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. भाऊच्या हातून समाजाची, देशाची प्रगती घडो, सेवा घडो, अशी मी ते ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके, संपूर्ण सातपूर विभागातर्फे श्रीयुत धीरज भाऊ शेळके यांना आपण सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
धीरज भाऊ आगे बढ़ो.
सन्मान न्यूज 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.